कोल्हापुरातील राज्यस्तरीय मिरग नक्षत्र कविसंमेलन उत्साहात संपन्न. कवी सरकार स्वाभिमानी वाचनालय इंगळी आयोजित कोल्हापूर येथे करवीर वाचन मंदिर येथे रविवार दिनांक 8 जून 2025 रोजी दुपारी 12:30 वाजता कैलासवासी प्राध्यापक डॉक्टर सुरेश विष्णू कुराडे, शिपूर तर्फ आजरा यांच्या स्मृतिप्रित्यर्थ राज्यस्तरीय मिरग नक्षत्र कविसंमेलन आणि पुरस्कार वितरण सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. सदर कविसंमेलन अध्यक्षा म्हणून कवयित्री पूजा संतोषराव माळी, बारामती या लाभल्या होत्या. त्यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात मिरग नक्षत्र आणि शेती, माती व शेतकरी यांच्याविषयी अनेक मातीशी पावसाचं नातं, निसर्ग यांचा सुंदर मिलाफ आपल्या भाषणातून व्यक्त केला. तर उद्घाटक म्हणून प्राध्यापक किसनराव कुऱ्हाडे, अध्यक्ष, शिवराज कॉलेज गडहिंग्लज हे होते. त्यांनी आपले विचार मांडताना शेतकरी वर्ग जनमातीशी नाळ जोडून कष्टाने जगतो असं सांगितलं. कार्यक्रमास लक्षवेधी प्रमुख उपस्थिती म्हणून लाभलेले डॉक्टर श्रीकांत श्रीपती पाटील घुणकी, प्रसिद्ध कादंबरीकार, लेखक व कथाकथनकार तानाजी आसवे यांनी मार्गदर्शन केलं. त्याचप्रमाणे प्रमुख पाहुणे प्राध्यापक अमरनाथ दत्तू कांबळे अतिग्रे, साहित्यिक, विचारवंत, व्याख्याते असून त्यांचा प्रबोधनात्मक मनोरंजन स्टेज शो म्हणून नात्यांचे भाव गुंफताना हा कार्यक्रम सादर करून रसिकांची मनं जिंकले. तर स्वागत कवी सरकार आणि दीपक पवार सर रुकडी यांनी केलं. आभार प्रदर्शन कुमारी कल्याणी भारत भोसले कोरोची यांनी केलं. या संमेलनात कवी गोविंद श्रीमंगल, कुमारी कल्याणी भोसले, सुरेखा वाडकर, प्रदीप राजगिरे, शहाजी जाधव, सीता कुदळे, साईनाथ कर्णिक, दीपक पवार, स्वाती कोरगावकर, अमरनाथ कांबळे, ज्योती देशमुख, पल्लवी दंडवते, निशा खरात, राकेश ढाले, प्राध्यापक किसनराव कुराडे, कवी सरकार, अशु मेश्राम, विनोद कुडाळकर, गौरव खितकल्ले, अनिल कलगुटी आदी कवींसह धाराशिव, पुणे, कोल्हापूर, लातूर, बेळगाव, परभणी जिल्ह्यातील कवी कवयित्री सहभागी झाले होते, असं प्रसिद्धीपत्रक कवी सरकार इंगळी यांनी दिलं आहे.